ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे समर्थक तसेच सर्वसामान्य मतदारांना देखील लागून राहिली आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातील जवळपास सर्वच प्रमुख नेते मंडळी महायुतीच्या बाजूने असताना या मतदारसंघातील जनतेने मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार प्रणिती शिंदे यांना मोठं मताधिक्य दिलं होतं. या मतदारसंघात महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर निष्ठा असलेले कार्यकर्ते आणि मतदार आगामी विधानसभा निवडणुकीत देखील परिवर्तन घडवतील असा विश्वास व्यक्त होताना दिसून येतोय. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार अमोल तथा रॉकी बंगाळे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. ते या मतदारसंघात विविध गावांना भेटी देत मतदारांशी संवाद साधत असल्याचं दिसून येते. दोनच दिवसांपूर्वी अमोल तथा रॉकी बंगाळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांची भेट घेतली असून त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची देखील भेट घेतली आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अमोल तथा रॉकी बंगाळे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात असल्याचीच माहिती सूत्रांकडून मिळत आहे.